खरंच ही Kachhi Dhol ही माझी सरस्वती आहे, ही माझी रोजीरोटी आहे. कला या त्या दोन वर्षामध्ये अक्षरशः माझी रडकायची पाळी आली. मी बा माझ्या बायकोला मी बोललो की मी जीव देतो माझी, भले पाच हजार पब्लिक आमच्या बाजावर नाचते, पण तो girgaoncha raja आम्हाला एनर्जी देतो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र. मी milind jangam, गिरगावचा लाडका म्हणून मला मुंबईमध्ये संबोधलं जातं, या नावाने पण मला ओळखलं जातं. Kachhi ढोलची जे मला जो नाद लागला, तर मी माझा जन्म वडाळ्यात झाला, वडाळा पूर्व आनंदनगर आनंदवाडी इथे राहत होतो. मी एक मिल मजुरांचा मुलगा आहे. मी शाळेत जायचो सहावीपासून. सहावीत असताना मला मी माझ्या घरी मिठाचे डबे वाजवायचे, पिठाचे डबे वाजवायचे, प्लॅस्टिकचे डबे वाजवायचो. तर माझे वडील माझ्या आईला बोलायचं की हा ह्याला कसला भिकारी धंदा लागला आहे, हा शाळा शिकायचं ते. तर मग आई बोलली की जाऊ दे ना, त्याची इच्छा आहे शिकायचं तर तो शिकू दे, शिक्षण पण करे आणि त्याला जे काय वाजवायचं ते वाजवू दे. मी त्यावेळी सुरुवातीला खुळखुळे वाजवायचो, हाताने खुळखुळे वाजवत होतो. नंतर मी सहा महिन्यांनी मग बेसढोल वाजवायला शिकलो, नंतर मी ड्रम वाजवायला शिकलो, मग थापढोल वाजवायला शिकलो. मग माझे दुसरे माझा मी माझा मित्र भेटला अरुण डावरे, तो माझा, त्याला मी गुरु म्हणून मानतो. माझे दोन गुरु महेंद्र, अरुण यांच्याकडून मी शिकलो. गिरगावमध्ये माझी ख्यातनामी झाली, गिरगावमध्ये माझी ओळख झाली. असे girgaon ढोलीबाजा तर पहिल्यापासून होता, शैन्या ढोलीबाजा, पण गिरगावमध्ये अजून जुने दोन तीन बँजो होते, पण जर कच्छी बँजो बोलला तर तो आमच्या अरुण बँजोनी आणि स्वामी समर्थ बँजो ग्रुपने गिरगावात आणि दक्षिण मुंबईत आणला. girgaoncha ladka milind हे मला गिरगावातून नाव दिलं आणि ते पण पिंपळवाडी, पिंपळवाडीनी हे नाव मला संबोधलं आणि ते नंतर पडलं. girgaon हे ना रसिक म्हणजे कलाकारांची मायभूमी आहे. मी भले जन्म माझा जन्म वड्यात झालेला आहे, पण माझी कर्मभूमी आहे girgaon आहे. सगळ्यांना माहिती आहे milind jangam हा एकदम सरळ आणि साधा कलाकार आहे. त्याला आवाज दिलं तरी तो आत भेटल्याशिवाय जाणार नाही. आणि लोकांचं माझ्यावर प्रेम आहे, मी काय सेलिब्रिटी नाही, पण लोकांचं प्रेम आहे, मला माहीत नाही. मी लोकांशी जर मला कोणी थांबवलं तर मी त्याच्याशी पाच मिनिटं बोलतो आणि त्यांना टाईम देतो, लोकांबरोबर फोटो काढतो. मी लोकांच्या हृदयात आहे. भले पाच हजार पब्लिक आमच्या बाजावर नाचते, पण तो गिरगावचा राजा आम्हाला एनर्जी देतो. आम्ही तिथे आठला येतो आणि सकाळी नऊ वाजता चालू करतो. आमच्याबरोबर तीन अजून बाजा असतात, एक लेझिम पथक असतात, दोन बेंच असतात, पण ते सगळे सहा वाजेच्या आत सगळे बंद होतात. शेवटी फक्त आम्हालाच किल्ला लढवायचा आहे. बघा, आता milind jangamला जो रिस्पेक्ट आहे गिरगावच्या लाडका मिलिंदला, तो माझ्या सोल, माझ्या आत्म्याला नाही आहे, माझ्यामध्ये जे टॅलेंट आहे ना त्याला, त्याला त्याचा रिस्पेक्ट आहे. जे देवाने दिलेली मला कला आहे, हे गॉड गिफ्ट आहे, ते सगळ्यांना नसतं. पण आमच्याकडे कसं आहे, माझे आजोबा माझे आजोबा कलाकार होते, वडील छोटे मोठे कलाकार होते. आता देवाने मला गिरगावचा लाडका पुरा महाराष्ट्रात फेमस केलं. आणि, अं, मला जो गिरगावच्या लाडका मिलिंदला जो समज जो लोकांना रिस्पेक्ट देतात ते मिलिंदला नाही देत, मिलिंदमध्ये जे टॅलेंट आहे ना त्याच्या, त्याला रिस्पेक्ट आहे. माझ्याकडे टॅलेंट नसते तर गिरगावचा मिलिंद लाडका मिलिंद झालाच नसता. खरंच ही Kachhi Dhol ही माझी सरस्वती आहे, ही माझी रोजीरोटी आहे. खरंच आज मी या मंडपात आहे ती परमेश्वरची कृपा, पर-, पर-, परमेश्वरची दया. चार वर्षापूर्वी कोरोना ही महामारी बिमारी आली होती. त्या कोरोनाच्या काळात सगळ्यांचे नाकी न वाजले. आमची कलाकारांची, खरं सांगतो मी पुऱ्या महाराष्ट्रातल्या जनतेत सांगतो, आमची कलाकारांची दशा लय बेकार झाली होती. ते, ते नाशिक बाजूवाले असू दे या फिल्म लाईनवाले असू दे, कला या त्या दोन वर्षामध्ये अक्षरशः माझी रडकायची पाळी आली. मी बा-, माझ्या बायकोला मी बोललो की मी जीव देतो. माझी बायको बोलले तुम्ही एवढे मोठे कलाकार आहे, तुम्ही असे हताश होऊन चालणार नाही, परमेश्वर आहे ना, तुम्ही ज्याला मानता त्याचा आशीर्वाद आहे, गिरगावच्या राजाचा आशीर्वाद आहे, महाराजाचा आशीर्वाद, सद्गुरू स्वामींचा आशीर्वाद आहे, परमेश्वर आहे ना, देव तुमच्यासाठी माणसं उभे करेल, फक्त हाक मारा, तुम्ही देवाला हाक मारा. माझ्या बायकोने मला एनर्जी दिली, माझ्या भावाने एनर्जी दिली, माझा मुलगा पण बोलला पप्पा टेन्शन नाही घ्यायचं, आपल्या पाठी परमेश्वर आहे. कलाकाराला दाद देणारा, साथ देणारा रसिक मायबाप, रसिक मायबाप असेल तरच तो कलाकार आहे, नाही तर तो कलाकार शून्य आहे. मी माझ्या देशातली जी आर्मी आहे, माझा girgaoncha ladka milind, मी थोडा भावनिक आहे, माझा त्यांना सॅल्यूट आहे. त्या जर आमच्यासाठी, या देशासाठी आपलं रक्त सांडताय रक्षण, मी त्यांच्यासाठी एक छोटीशी एक तोड वाजवतो, त्यांना एक माझी सलामी देतो आहे. आणि जाता जाता मी त्यांना जय हिंद जय महाराष्ट्र बोलतो.